एका पन्नास वर्षीय पूर्व सरपंच असलेल्या व्यक्तीसोबत खूप मोठा स्कॅम झाला, कारण त्याने प्रेमात पैशांचा व्यवहार केला. अठ्ठावीस वर्षीय महिलेसोबत प्रेम संबंध होते. आरोपी महिला गावातीलच असून विवाहित होती. प्रेम संबंध चालू असताना या बाईने पूर्व सरपंचाला पन्नास लाखांचा चुना लावला होता. याचा अर्थ सरपंच असलेल्या व्यक्तीसोबत प्रेमात असताना तिने आपलं घर भरून घेतलं. त्यातूनच घडलेली ही घटना. अनैतिक संबंधातून नवऱ्याची हत्या असे अनेक प्रकरण समोर आलेत, पण अनैतिक संबंधातून नवरा व दिराला हाताशी घेऊन या महिलेनं आपल्या पन्नास वर्षीय प्रियकराचीच भयानक प्रकारे हत्या केली. हत्या झालेला व्यक्ती गावाचा पूर्व सरपंच होता. हत्येचं कारण म्हणजे प्रेम चालू असताना आरोपी महिलेनं प्रियकराकडून भरभरून पैसा घेतला आणि पूर्व सरपंच असलेल्या व्यक्तीनेही बाईला आर्थिक मदत करण्यास कुठलीही कंजूशी केली नाही. मात्र त्याने एक चूक केली. ते काय, तर बाईने प्रेमातून विभक्त होण्याचा निर्णय घेतला, म्हणजे संबंध तोडण्यास सांगितले. तर या पूर्व सरपंच असलेल्या व्यक्तीला जाग आली. आधी तो प्रेमभंगी होता, म्हणजे प्रेम चालू असताना त्याने बाईसोबत आर्थिक व्यवहार केला, प्रेमिकेला लाखो रुपयांची मदत केली आणि बाईने जेव्हा संबंध तोडले तर तो दिलेले पैसे परत मागत होता. बिहारच्या औरंगाबाद जिल्ह्यातून समोर आलेली ही घटना खूपच चर्चेत आहे. गंगाराम तिवारी नावाच्या एका पूर्व सरपंच असलेल्या व्यक्तीची हत्या झाली. दहा दिवसाच्या तपासणीत पोलिसांनी घटनेचा उलगडा केला आणि सत्य समोर आलं. मोनिका बेसरा, वय अठ्ठावीस वर्ष असं आरोपी महिलेचं नाव आहे. एकोणतीस सप्टेंबर रोजी त्याच्या शेतात त्याची हत्या केली आणि मृतदेह त्याच ठिकाणी पुरवण्यात आला. त्यांच्यात पैशांचा व्यवहारातून वाद झाला होता. एकोणतीस सप्टेंबर रोजी मयत गंगाराम व मोनिका हे शेतात भेटले. या भेटीमागे आरोपी महिलेचा कट होता. त्यासाठी तिने नवरा व दिराची मदत घेतली. सरपंचाला फुल दारू पाजली. त्यानंतर दारूसोबत खाल्ल्या जाणाऱ्या वस्तूमधून त्याला विषारी औषध देण्यात आलं. पूर्व सरपंचाचं तडफडून मृत्यू झाल्यानंतर आरोपी मोनिकाचा पती व दीर त्या ठिकाणी आले. त्यांनी त्याच ठिकाणी खड्डा खोदून मृतदेह पुरविला. पोलिसांच्या दहा दिवसांच्या तपासणीत हत्येचा उलगडा झाला. पोलिसांनी तांत्रिक पुरावे एकत्र करत आरोपी शोधून काढले. पोलिसांच्या लक्षात आलं की पूर्व सरपंच असलेल्या गंगाराम याचे अठ्ठावीस वर्षीय महिलेसोबत प्रेम संबंध होते. मोनिका या महिलेला अटक करण्यात आलं. तिने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर संपूर्ण बिहार राज्यातील ही घटना वाऱ्यासारखी व्हायरल झाली होती. पुरविलेल्या ठिकाणातून मृतदेह बाहेर काढण्यात आला. आरोपी महिलेनं असा जाब दिला की तो दिलेले पैसे परत मागत होता. आतापर्यंत मयत सरपंचाने अठ्ठावीस वर्षीय महिलेला पन्नास लाखांची मदत केली होती. प्रेम संबंध चालू असताना त्यांच्यात हा पैशांचा व्यवहार झाला होता. मात्र आरोपी महिलेनं संबंध तोडण्यास सांगितले. त्यावर मयत व्यक्ती हा संबंध तोडण्यास नकार देत होता. जर संबंध तोडायचे तर दिलेले पैसे परत घेण्यासाठी त्याला धमकी देत होता. त्यानंतर आरोपी महिलेनं नवरा ऋषभ तिवारी व दीर राजेश तिवारी यांना हाताशी घेऊन कट रचला व दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी पूर्व सरपंच गंगाराम हा महिलेला घेऊन आपल्या शेतात गेला होता.
तर महिला ही हत्या करायचा प्लॅन बनवून त्या ठिकाणी आली होती. तिने आधी सरपंच गंगारामला फुल दारू दिली व दारूसोबत खाल्ला जाणारा चखना त्यात विष मिसळलं, ज्याने काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. नंतर ठरल्याप्रमाणे आरोपी मोनिकाने आपला पती व दीर यांना बोलावून घेतले. त्यांच्या मदतीने मृतदेह त्याच ठिकाणी तीन फुटी खड्डा खोदून पुरविण्यात आला. मयत सरपंचाच्या मुलांनी दोन दिवसानंतर बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. त्यावर आठ दिवसांनी पोलिसांना हत्येचा उलगडा करण्यात यश आलं. मोबाईल ट्रॅकिंग व इतर तांत्रिक तपासात हे समोर आलं की मयत व्यक्तीचे एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते. या आधारे महिलेला आधी ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली आणि हा सर्व प्रकार उघडकीस आला. ही घटना समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यात ही घटना चर्चेचा विषय बनली होती. बाईच्या नादात उपसरपंचाने आपला जीव गमावून बसला. या घटनेबद्दल तुमचं काय मत? प्रतिक्रिया द्या. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.